पत्रकार बांधव आहे, पत्रकार बांधव मग तो कुठला अ, सरकारी असो, कुठले असो. आता हे पत्रकार जीवाचे रान करून येतात, यांना कुठला पगार नाही, पाणी नाही, काही नाही. तर सामान्य पत्रकार का असना, पण भारतीय जनता पार्टी पत्रकारांना असं छोटंसं मानधन म्हणून किंवा असं काही देऊ शकेल का? असं आपण काही कार्यक्रम घेतो आणि पण आम्हाला न्याय द्यावा मॅडम, पत्रकारांना न्याय द्यावा मॅडम.
याच्यासाठी आपल्याला आपल्याला पत्रकार संघटना असेल, युनियन असेल, त्याच्यामार्फत आपल्याला आपल्या असलेल्या मागण्या ह्या सरकारपुढे मांडाव्या लागतील.
आहे आमचं.
कारण मागणी केल्याशिवाय आपल्याला पाठपुरवठा करता येणार नाही.
हां
पाठपुरवठा करून आपल्याला आपल्या मागण्या मांडून करून घेता येईल.
मॅडम, यापूर्वी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांना मी स्वतः भेटलेलो आहे. अ, उपमुख्यमंत्री अ, अजितदादा पवार यांना पण भेटलो आहे. पण आता हे जे आहे हे सगळं वर वरून जर म्हणजे केंद्र सरकारने जर त्याला पाठपुरावा केला तर त्याला ताबडतोब काम होईल अशी आम असं आम्हाला वाटतं मॅडम. तर याबद्दल आप- या- तुम्ही जर हे केलं.
तुम्ही मला सविस्तर जर दिलं तर मी तुमच्या ज्येष्ठ नागरिकांचं शिष्टमंडळ घेऊन दिल्लीला सुद्धा आपल्या वरिष्ठ नेतृत्वाची वेळ घेऊन आपण भेटू शकतो.
हां हां हां
मी स्वतः तुमच्यासोबत राहील, कारण मला गरिबी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि महिलांसाठी मला काम करायचं आहे.
हां हां
आणि माझा तुम्ही मनातला विषय तुम्ही मांडला आहे, त्या विषयासोबत मी काम करेल.
हां
कारण मी ग्रामीणला रुरल एरियात राहते, मी सुद्धा एका शेतकरी कुटुंबातून आलेली आहे. तर एक मुलगा असतो, एकुलता एक मुलगा जेव्हा वाढतो, कारण आता आपण धाकधकीच्या जीवनामध्ये वडिलापेक्षाही मुलगा लवकर जातो.
हो
आज वाईट परिस्थिती आहे ग्रामीणमध्ये, शहरामध्ये, तर त्यांच्या आईवडिलांची परिस्थिती खूप वाईट आहे. त्याच्यामुळं आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी कायदा तर करूच, त्याच्यामध्ये तुम्ही प्रेसवाले जे लोक आहेत त्यांचा जरी वेगळा विषय असेल.
हां हां हा आता यांच्या आमच्यासारखे विचार ज्येष्ठ नागरिक आहेत, म्हणजे आज ताकद आहे म्हणून हिंडतात मॅडम हे लोक. उद्या ताकद नसेल यांना यांना कोण विचारणार आहे?
नाही, तुम्हाला त्यांनी पेन्शन लागू केली पाहिजे. आपण हा विषय पण करू, कारण तुम्ही समाजासाठी काम करता आणि समाजातून तुम्हाला तोटकं मानधन मिळतं.
हा, यासाठी माझी मागणी आहे. हां हां
त्या मानधनावर तुम्ही आयुष्य काढतात. असेल, घर असेल तर तुम्ही घरकुल योजनेमधून पण आलं पाहिजे. तुमच्या कुटुंबाला पण काही वेगळ्या ज्या मागण्या आहेत त्या मा मिळवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू. आणि मी एक राज्याची सचिव म्हणून मी तुमच्यासोबत कधीही ज्येष्ठ नागरिकांचे विषय असतील, महिलांचे विषय असतील, मी कधीही सक्रिय म्हणून तुमच्यासोबत काम करेल. मला उलट आनंद आला माझ्या मनातली संकल्पना, कारण मला वृद्धाश्रमाची जी आहे व्याख्या ती मला आवडत नाही. वृद्धाश्रमामध्ये का जावं हा माझा स्वतःलाच प्रश्न आहे. का जावं आपण वृद्धाश्रमामध्ये? आपण मनुष्य जन्मात आलो तर आपण आपल्या आईवडिलांची सेवा का करू नये? जेव्हा आपण छोटं बाळ असतो तेव्हा आपले आईवडील आपल्याला मांडीवर घेऊन चमच्याने दूध पाजतात. एक दिवस आपले आईवडील जेव्हा वयस्कर होतात, म्हातारे होतात, ते तेव्हा ते बाळाच्या रूपात येतात. तर आपलं कर्तव्य आहे की आपल्या आईवडिलांची सेवा आपण कशा प्रकारची केली पाहिजे. त्यामुळं ज्येष्ठांचा विषय हा खूप गहन होत चालला आहे. आपण त्या ज्येष्ठांवर काम करू, कारण आता कुटुंब व्यवस्था आपली विस्कळीत होऊन राहिली.
हां
आधी आपण एकत्रित कुटुंब होतो, त्यामुळं ज्येष्ठ नागरिकांना जे आज मी केलं उद्या तेच माझे मुलं माझ्यावर करणार अशी झालेली आहे. आपण ज्येष्ठांसाठी कायदा झाला पाहिजे हा आपण आग्रह धरू आणि तो तुमच्यासोबत राहील.
आणि तर मी पत्रकार सेवा संघटनेच्यासाठी मी लढतोच आहे. मी स्वतः पत्र स्वतः मी तुम्हाला फोटो दाखवतो. अजित दादांना यांना सगळ्यांना मी पत्र दे दिले, मी लढतोय. हे माझे जे पत्रकार बांधव आहेत, आज हे भिंतात स्वतःचं पेट्रोल जाऊन करता येईल मॅडम.
नाही, बघितलं मी, माहिती आहे.
हां, यांना काय पगार आहे, पाणी आहे, सांगा मला काय भेटणार आहे? अहो, असे चेरीवर किती दिवस जगणार हे लोक? आणि हे जीवाचं रान करून हे पत्रकार घेत आहेत.
नाही, तुम्ही तुमचं पत्रकारांचं एक पत्र तयार करा, तुमच्या मागण्या तयार करा.
हां, तुमच्या तुमच्या आणखी जर सहकार्य लाभलं ताई आणि तर तर के केंद्र सरकारपर्यंत तुमच्या सहकार्य आम्ही वर पोहोचलो आहोत तर आमचं पत्रकारांचं भवितव्य चांगलं सुरक्षित राहील असं मला वाटतं.
बिलकुल, माझा पूर्ण आयुष्य मी समाजासाठी काम करायला ठरवलेलं, मी जाऊ शकते. आपण एक ज्येष्ठ नागरिक आणि पत्रकार हे दोन विषय घेऊन आपण नक्की पाच वर्षात पूर्ण काम करू असं मी तुम्हाला शब्द देते आणि माझ्याकडनं मी पूर्ण पूर्ण तुम्हाला कुठेही जाऊन सहकार्य करते करेल एवढं मी सांगू इच्छिते.
हां.